पाच वर्ष विश्वास ठेवलाय, आज निकाल येणार आहे म्हणून आपण परत गुडघे टेकायला चाललोय, हे काय बरोबर नाही. दुसरी गोष्ट, मी देवाला मानतो, प्रश्न तो नाहीये, मात्र नारळ खडीसाखर वाहून एवढं मोठं पद देवाला मागायचं असा डील करणारा देव मला इतका छोटा वाटत नाही. मी गेटवरून देवाला सांगितलं होतं ठणकावून रिझल्टच्या दिवशी सकाळी नऊ वाजता की देवा आज माझा निकाल आहे, कुवतीनुसार दे, आज माझी कुवत असेल तर पदरात पडू दे, नाहीतर माझ्यापेक्षा एखादा मुलगा जास्त डिझर्विंग असेल, एखादी मुलगी जास्त डिझर्विंग असेल, त्याच्या पदरात आजचं यश पडू दे, मी परत लढायला तयार आहे, असं देवाला ठणकावून सांगून वापस मी आलो होतो. कारण मला माझ्या आयुष्यात स्वामी विवेकानंदांनी खूप प्रेरणा दिलेली आहे. स्वामी विवेकानंदांचं एक वाक्य आहे की तुमचा तेहतीस कोटी देवांवर विश्वास असेल मात्र स्वतःवर नसेल तर तो विश्वास काही कामाचा नाही. त्यामुळे त्या निर्णायक क्षणी मला असं वाटलं की मी कर्म केले आणि युनिव्हर्सचा नियम आहे, कर्म केले तर फळ मिळतं, फळ देणारा तो आहेच, देव आहेच, मात्र त्याच्यासाठी देवाला एवढं छोटं बनवण्याची गरज नाही की नारळ खडीसाखर व्हायचं, मला हे मिळू देत, मला ते मिळू देत. आपण कर्म केले, देणारा तो आहे, श्रद्धा माझी होती. निकालाचा दिवस आला, त्याच दिवशी मी वापस आलो. मी सांगितलं की यावेळी ठरवलं होतं की एकट्याने निकाल पाहायचा. पुण्यामध्ये मित्राची गाडी घेतली, दीडशेचं पेट्रोल टाकलं गाडीमध्ये, म्हटलं आता निकाल येईपर्यंत काय करायचं, तर फक्त पुण्यातल्या रस्त्यांवर फिरायचं असं मी ठरवलं. उन्हाळ्याचे दिवस होते, बावीस एप्रिलचा दिवस, दोन तास फिरलो गाडीवर. शेवटी थकलो, एका झाडाखाली बसलो, निकाल येत नव्हता. बाराला येणार होता, एक वाजता, दीड वाजता, निकाल येत नव्हता. शेवटी तहान लागली, उन्हाळ्याचे दिवस होते, तिथे एक